श्री स्वामी समर्थ. स्वामींचे असेच निर्मळ संदेश ऐकण्यासाठी आपलं swamisandesh या चॅनलला सबस्क्राईब करा. माणसाची ओळख त्याच्या विचार, वर्तन आणि संस्कारामधून होत असते. महाग कपडे तर दुकानातील पुतळे पण घालत असतात. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करेन, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यात ती क्षमता असते. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या समाधानासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण म्हणजेच आयुष्य. गुरु असता पाठीशी समर्थ, का चिंता करावी व्यर्थ, तोची एक समर्थ. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद देता येतो आणि घेताही येतो. अहंकार आणि लोभ हे माणसाच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण. जो अनन्य भावनेने मला शरण जातो त्यांना मी आपल्या मार्गदर्शन आणि अनुभूतींची अहंकार आणि लोभापासून दूर राहण्यास मदत करतो. हे विचार सत्य आहे. स्वामींची अनुभूती येणे, आशीर्वाद लाभणे या गोष्टी म्हणजेच अमृत मिळणं होय. सदा स्वामींचे नामस्मरण करत राहा आणि कायम सुखी राहा. हा देह कायम स्वरूपाचा नाही तर नश्वर गोष्टींचे का दुःख बाळगतोस तू? जे हातून गेले ते तुझे नाही, जे मिळणार आहे ते दिव्य आहे. समाधानी राहा, सुखाचा वाटा अलगद उघडतील. प्रामाणिकपणाने कार्य करण्याचा प्रयत्न केलास तर केव्हाही कोठेही समर्थ आपल्यासोबत उभे असतात. आपल्यावर संकटे, वाईट प्रसंग नाही आले तरी स्वामींचे नामस्मरण हे सतत चालूच ठेवले पाहिजे. एखादा आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवणं, योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला आपल्याला काहीच उरत नाही.
पापाचा चालक होण्यापेक्षा पुण्याचा मालक बना. काही नाही जमलं तरी एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नकोस, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हिरा बनवू शकतो. हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते. कोणाला हात दिला तर मदत होते. हाताचे महत्त्व इतके अनेक आहेत की पुढे आले तर अशक्यही ते शक्य होते. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसे आपल्याला मिळाली आहेत हेही समजायला जास्त भाग्य लागतं. विचारांचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेदसुद्धा हसत हसत स्वीकारता आले पाहिजे. माझं पण चांगलं होईल, कारण स्वामींना माहिती आहे मी कधीच कोणाचं वाईट केलं नाही. अगर गिराने वाले लाख है तो बचाने वाले मेरे स्वामी है. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्या रस्त्याने चालत राहणं हे चुकीचं आहे. विश्वास ठेव की श्रम आणि संयम, नियम या कधीच धोका देत नसतात. सुखासाठी कुणापुढेही हात पसरू नकोस. वेळ वाईट आहे, वेळ जाईल, त्यापेक्षा दुःखाशी दोन हात कर. गुरु कधीही करावे लागत नाहीत, ते जन्मोजन्मीचे आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं हे गरजेचं असतं. असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळले नाही. अक्कलकोट दूर आहे, अक्कलकोटचे स्वामी नाही. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. अवघ्या होते संकट अफाट, संकटाचे डोंगर मोठे, काहीच कळेना आता काय करावे. दिली स्वामींना हाक, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आला प्रतिसाद, तारिले संकटातून समर्थांनी, क्षण एक न लागता फिटले ते संकट, मोडले ते डोंगर, आता फक्त पाठीशी तोची एक स्वामी समर्थ. कुणालाही न दुखवता जगणे याचे इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरज नाही.
माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नाही. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने साद घाला. मी तुझ्या मदतीला सांगून नाही तर न बोलवता धावून येईल. फक्त विश्वास ठेव. सरळ मार्गाने आणि प्रामाणिकपणे काम करून देखील संकटे येत असतील आणि जेव्हा मदतीला कोणीही येत नाही तेव्हा कोणत्या रूपात स्वामी मदत करून जातील हे तुम्हाला देखील समजणार नाही. सद्गुरू सेवेचं फूल हे नेहमी विश्वासांच्या वेलीवर फुलायचं असतं. उपासनेचं पाणी देऊन त्याला वाढवायचं असतं. नामस्मरणाचं खत घालून ते उमलवायचं असतं. दास्य भक्तीच्या भावनेने ते टिकवायचं असतं. ते फूल चांगल्या निस्वार्थी निष्काम परमात्माचं प्रतीक असतं. म्हणूनच त्याला जीवापाड आपण जपायचं असतं. विश्वास ठेव, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचेही पाय धरण्याची गरज भासत नाही. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग आपल्याला नक्कीच सापडत असतो. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो त्यांनी लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सगळीकडेच फिरत असतो. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही स्वामी नाम उपस्थित असतात आपल्या पाठीशी ठाम. श्री स्वामी समर्थ. थोर उपकार तुझे श्री स्वामी समर्था, आधार तुझा श्री स्वामी समर्था. तू दाता तू विधाता, तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा. आम्हावरी राहू दे स्वामी राया तुझी दया, हीच विनंती तुझ्या चरणी स्वामी समर्था.
स्वामी म्हणतात, आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. तोंडावर तिरस्कार करणारी माणसं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी माणसं जास्त घातक असतात. म्हणून अशा माणसांना ओळखून वेळीच सावध झालेलं बरं. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दामून अनपेक्षित संकट देते, ते फक्त आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे हे ओळखण्यासाठी. जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळत असतं, मग तो आनंद असो, प्रेम असो किंवा दुःख.